कुंटणखान्यावर गुन्हे शाखेची धडक कारवाई, दोन महिलासह चार तरुणी ताब्यात. Amravati शहरातील प्रसाद कॉलनी येथील सिद्धिश्री अपार्टमेंटमध्ये अवैधरित्या चालत असलेल्या कुंटणखान्यावर Amravati शहर गुन्हे शाखेने धाड टाकून कारवाई केली आहे. या कारवाईत दोन महिला व चार तरुणी ताब्यात घेतल्या आहेत. Amravati शहर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील प्रसाद कॉलनी सिद्धिश्री अपार्टमेंटच्या पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावरील दोन फ्लॅट्समध्ये दोन महिलांनी लोकांना फ्लॅटवर बोलावून देहव्यवसाय सुरू केला होता. गुन्हे शाखेच्या पथकाने या माहितीची खात्री करून डमी कस्टमर पाठविला. डमी कस्टमरकडून सिग्नल मिळताच पथकाने आणि पंचासह छापा टाकून पहिल्या मजल्यावरील फ्लॅट्समधून दोन महिला व दोन तरुणी आणि दुसऱ्या मजल्यावरील फ्लॅट्समधून दुसरी महिला व दोन तरुणी ताब्यात घेतल्या. सदर ठिकाणी कुंटणखाना चालवणाऱ्या महिलांच्या प्राथमिक चौकशीत असे निष्पन्न झाले की त्या मागील वर्षभरापासून ही क्रिया करत आहेत. दोन्ही फ्लॅट महिलांच्या स्वतःच्या नावावर आहेत आणि त्यांचा खरेदीचा कालावधी जवळपास एक वर्ष आहे. गुन्हे शाखा महिला आरोपींच्या मोबाईल क्रमांकांची पडताळणी करून त्यांना मदत करणाऱ्या व ग्राहक म्हणून येणाऱ्या लोकांची चौकशी करणार आहे. Amravati शहरातील नागरिकांना आवाहन आहे की अशा प्रकारचे अवैधरित्या चालणारे कुंटणखाना किंवा वेश्याव्यवसायाचे ठिकाण असल्यास तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल. सदर कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री अरविंद चावरिया, माननीय पोलीस उपायुक्त श्री गणेश, माननीय पोलीस उपायुक्त श्री रमेश धुमाळ, माननीय पोलीस उपायुक्त श्री श्याम घुगे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक श्री संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल, अंमलदार जहीर शेख, मनोज ठोसर, अतुल संभे, संग्राम भोजने, राहुल देंगेकार, राहुल दुधे आणि महिला अंमलदार वर्षा घोंगळे यांनी केली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Amravati.